karmala बायपास रस्त्याकडेला कचऱ्याचे साम्राज्य, कचरा आणि दुर्गंधीने वेढलेल्या रस्त्याकडे वेळीच लक्ष देणे आवश्यक बनले आहे. टेंभुर्णी, karmala, अहिल्यानगर या महत्त्वाच्या रस्त्यावर विशेषतः karmala बायपासच्या मौलालीमाळ ते देवीचामाळ चौकादरम्यानच्या परिसरात कचरा आणि दुर्गंधीचे साम्राज्य पसरले आहे. या रस्त्याच्या कडेला मुदत संपलेले पदार्थ, शीतपेयांच्या बाटल्या, खाद्यपदार्थ पाकिटे आणि कचरा सातत्याने फेकला जाऊ लागला असल्याने रस्त्याच्या कडा या कचरा डेपो बनत आहेत. या कचऱ्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरली असून येथे भटक्या मुक्या जनावरांचा वावर वाढला आहे. जनावरे अन्नाच्या शोधात या कचऱ्याकडे आकर्षित होत असून तशा जनावरांचा रस्त्यावर वावर वाढत असल्याने अपघाताची शक्यता वाढली आहे. विशेष म्हणजे हा रस्ता मोठ्या वाहतुकीचा असून सतत वाहनांची वर्दळ असते, त्यामुळे अपघात झाल्यास गंभीर परिस्थिती निर्माण होऊ शकते. या गंभीर समस्येकडे प्रशासनाने लक्ष वेधणे आवश्यक आहे. संबंधित विभागाने या परिसरात स्वच्छता मोहीम राबवून कचरा उचलण्याची व्यवस्था करावी, अशी मागणी नागरिकांनी केली आहे. तसेच मुदतबाह्य पदार्थ, शीतपेय तसेच इतर कचरा येथील रस्त्याकडेला न फेकण्याची सूचना देऊन संबंधित कचरा फेकणाऱ्यांवर कारवाई करण्याची गरज आहे. karmala परिसरातील प्रवासाचा सुखद अनुभव मिळू शकणारा हा रस्ता आहे. मात्र अस्वच्छता व दुर्गंधीमुळे येथील प्रवास नकोसा वाटू लागला आहे. येथे फेकल्या जाणाऱ्या कचऱ्याबाबत वेळीच दखल घेतली नाही तर सदर बायपास रस्त्याच्या कडा कचरा डेपोच बनून दुर्गंधीचे आगार बनू.